नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये गट ड संवर्ग व्यतिरिक्त इतर संवर्गातील पदाचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे, तर गट ड संवर्गातील पदाचे निवृत्तीचे वय साठ वर्ष आहे. नुकतेच राज्यातील उच्च तंत्रशिक्षण विभागातील प्राध्यापक पदाचे निवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच याशिवाय राज्यातील न्यायाधीशाचे निवृत्तीचे वयसुद्धा हे बासष्ट वर्ष आहे. त्याचबरोबर राज्यातील आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बावन्न वर्षापर्यंत वाढवून बासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. यापूर्वी अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष निवृत्तीचे वय करण्यास मंजुरी देण्यात आली होती. सन दोन हजार तेवीसपासून सदर कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष इतकं करण्यात आलं आहे. विशेष कौशल्य, विशेष ज्ञान आत्मसात करण्यासाठी जास्त वेळ लागतो. जास्त ज्ञानाचा, कौशल्याचा वापर जनतेच्या सेवेसाठी, प्रशासन चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी सदर विशेष कौशल्यामध्ये पारंगत कर्मचारी निवृत्तीचं वय वाढवणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.